एका घनदाट जंगल होते. गर्द झाडी, आंबा, फणस आणि अनेक प्रकारच्या झाडाझुडपांनी ते जंगल पूर्णपणे आच्छादले गेले होते. इतके की अगदी दिवसाही सूर्याची किरणं जंगलाच्या आतमध्ये पोचणं शक्य होत नसे. त्यामुळे पशु पक्षी आणि हिंस्त्र प्राण्यांचा वावर जंगलात मोठ्या प्रमाणात वाढला होता. जंगलाच्या थोडाच अंतरावर माणसांची वस्ती होती. जंगलातील वाघ, लांडग्यांमुळे त्या वस्तीतील माणसं जीव मुठीत घेऊन जगत असत. त्याच वस्तीत एक म्हातारी राहत होती. तिच्या मुलीचं लग्न झाल्यापासून ती एकटीच राहत होती. तिला आपल्या मुलीची खूप आठवण यायची. म्हातारा आजीबाईनं एक दिवस आपल्या लेकीकडे जाऊन तिला भेटायचं ठरवले. पण अडचण ही होती की तिच्या लेकीचं घर होतं जंगलांच्या पलीकडे. लेकीला भेटण्यासाठी तिला जंगलाच्या वाटेनं जावं लागत असे. पण म्हातारी धीट होती. तिने आपल्या लेकीला भेटायचा निश्चय केला आणि न घाबरता ती भयानक जंगलाच्या दिशेने लेकीला भेटायला निघाली. झपझप पावलं टाकत म्हातारी चालत होती. वाटेत तिला भेटला एक लांडगा. तो म्हणाला,
ए म्हातारे, भूक लागली मला, मी खातो आता तुला.
म्हातारी मनातून खूप घाबरली, पण तिने तसे दाखवले नाही. ती म्हणाली,
माझ्यात खायला आहेच काय? नुसती हाडे. लेकीकडे जाईन, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जारजूर होऊन येईन, मग तू मला खा.
लांडगा म्हणाला,
तू बोलत तर खरं आहेस, पण लवकर ये हं. मी वाट पाहीन.
म्हातारी म्हणाली,
अगदी खरं.
लांडग्याने तिला जाऊ दिलं. म्हातारी पुढे निघाली. मग तिला भेटला एक वाघ. तो म्हणाला,
म्हातारे, खातो आता तुला.
म्हातारी म्हणाली,
माझ्यात खायला आहेच काय? नुसती हाडे. लेकीकडे जाईन, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जारजूर होऊन येईन, मग तू मला खा.
वाघ म्हणाला,
बरं बरं, पण लवकर परत ये हो.
म्हातारी म्हणाली,
अगदी खरं.
वाघाने तिला जाऊ दिलं. म्हातारी लेकीकडे गेली. थोडे दिवस राहिली. तूप रोटी खाऊन जाडजूड झाली. मग लेकीला म्हणाली,
मुली, आता मी घरी जाते ग.
लेक म्हणाली,
आई, आणखी 4 दिवस राहा ना.
म्हातारी म्हणाली,
नको ग बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय.
मुलीला आईची काळजी समजली. ती म्हणाली,
आई, हा घे मोठा भोपळा, त्यात बसून जा, म्हणजे तुला कोणी बघणार नाही आणि सुखरूप घरी पोहोचशील.
म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली,
चल रे भोपया टुनुक टुनुक.
भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला वाघ. तो म्हणाला,
भोपळ्या भोपळ्या, म्हातारीला पाहिलेस का रे?
भोपळ्यातून म्हातारी म्हणाली,
म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक.
भोपळा पळत पळत निघाला. वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला. वाटेत भेटला लांडगा. त्याने भोपळ्याला अडवले. म्हातारीला बाहेर काढले. मग म्हणाला,
म्हातारे.
मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार.
एवढ्यात वाघही तिथे आला. तो म्हणाला, लांडगा म्हणाला,
मीच खाणार म्हातारीला.
मी खाणार.
वाघ म्हणाला,
मी खाणार.
ते पाहून म्हातारी गुपचूप भोपळ्यात बसली आणि म्हणाली,
चल रे भोपया टुनुक टुनुक.
वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारीचा जीव वाचला. तो दोस्तों, इस कहानी से हमें ये सीख मिलती है कि अड़चन कितनी भी बड़ी क्यों ना हो, संकट के समय धैर्य और चतुराई का प्रयोग किया जाए तो हर समस्या का समाधान मिल सकता है। और दोस्तों, ऐसी ही मजेदार कहानियों के लिए हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना मत भूलिए।